नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. स्वाभिमान या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, पल्लवी ही हॉस्पिटलमधून बाहेर आलेली असते आणि हे पुरावे सापडलेले आहेत हे कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण त्यानंतर तिच्या लक्षात येतं की मी हे कोणाला तरी सांगितलं तर ह्या दुष्ट माणसांच्या कानावरती लगेच जातं आणि त्यांना लगेच सुगावा लागतो आणि एकही काम नीट व्यवस्थित होत नाही. स्वतःच्या मर्जीने हे सगळं काही करायचं आणि एकटीनेच ही मोहीम फत्ते करायची असं ती ठरवते. तरी इकडे सुपर्णाने गुरुजींना बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा सुपर्णा नाटकी करत म्हणत असते, आमच्या घराला ना कोणाची तरी दृष्ट लागलेली आहे, कारण माझ्या पल्लवीवरती आधी हल्ला झाला, सुदैवाने ती बचवली आणि पुन्हा ती किडनॅपही झाली. त्यानंतर तिच्या सासूवर म्हणजे माझ्या आदितीवर हल्ला झाला. गुरुजी ते म्हणत असतात, हो हवन केलेलं चांगलं असतं. सुपर्णा आता विभावरीला म्हणत असते, काय ग विभावरी, तू मला मदत करशील ना? एकदा आदितीवरचा आणि पल्लवीवरचं संकट टळलं ना सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा सुपर्णा म्हणत असते, विनायक तुला चालेल ना रे? विनायक म्हणत असतो, हो चालेल ना, त्यामुळे घरातील सगळ्यांचा मूड अगदी पॉझिटिव्ह होईल. तेवढ्यातच तिथे पल्लवी येते. सुपर्णाला माहीत नसतं. सुपर्णा म्हणत असते की आमची पल्लवी असती ना खरंच खूप छान झालं असतं. पल्लवी इथे खूप रागामध्ये असते आणि पल्लवी सुपर्णाच्या पुढे येऊन उभा राहते आणि म्हणत असते, मोठी आई मी आलेली आहे असं म्हणून ती तिच्या समोर येऊन उभी राहते. सुपर्णा म्हणत असते, अगं घरातील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी मी घरामध्ये होम हवन करायचं ठरवलेलं आहे. पल्लवी म्हणत असते, हो करूयात. पल्लवी सुपर्णाला टोमणा मारत म्हणत असते, हो असंही उद्या वाईट शक्तींचा घरामध्ये नाश होणारच आहे. विनायकला इथे खूप राग आलेला असतो. पल्लवी ही रूममध्ये निघून जाते. पल्लवी आता रूममध्ये येते आणि म्हणत असते, जेव्हा हे पेपर्स हरवले होते पण आता ते सगळे सापडलेले आहेत, आधी यामध्ये काय काय आहे हे सगळं चेक करायला हवं असं म्हणून ती आता पुरावे पाहू लागते. तर इकडे आता विनायकच्या मनाची चलबिचल चालू असते. तो आता मनातली मनात विचार करत असतो की हा शांतनू कुठे गेला असेल, याला अदिती काकूची एवढी काळजी वाटायला लागली आहे आणि ही पल्लवी ही आताच घरी आलेली आहे आणि तिला सोडून तो कुठे गेला असेल याचा काही अंदाजच लागत नाहीये. नवीन साईटवरती तरी गेला नसेल ना असा विनायकला प्रश्न पडलेला असतो. विनायक म्हणत असतो, नक्की शांतनू कुठे गेलेला आहे हे मला शोधायलाच हवं असं म्हणून तो आता पल्लवीच्या रूमकडे येतो. पल्लवी म्हणत असते, या पुराव्यांमधील प्रत्येक कॉपी ही माझ्याकडे असायलाच हवी, म्हणून ती प्रत्येक पुराव्याचे फोटो काढून घेत असते. तेव्हा दाराच्या फटीतून सगळं काही विनायक पाहत असतो, पण त्याला काही सुगावा लागलेला नसतो नक्की ते पेपर्स कोणत्या प्रॉपर्टीचे आहेत ते. पल्लवी आता आदिती मॅडमला जी गोळी लागलेली असते त्याचे सगळे पेपर्स असतात. आता ती पेपर्स एक एक करून मांडते आणि सगळ्याचे फोटो काढते. विनायक इथे विचार करत असतो, इतक्या दिवस आई हे पेपर शोधत होती आणि हा पुरावा पल्लवीच्या हाती लागलाच कसा?
आईने त्या लिफाफ्यासाठी पल्लवीवरती एवढा वार पण केला, तिच्या हाती मुसळच लागलं, पण खरे पुरावे पल्लवीकडे कसे काय, हे कसं काही शक्य आहे असं म्हणून आता तो तडक सुपर्णाकडे निघून जातो. सुपर्णा इकडे रूममध्ये घामाघूम झालेली असते. सुपर्णा म्हणत असते, विनायक मला आज ना कसं तरीच होतंय, मी हे पूजा करायचं काढलं आहे पण ते मला करायचं नाहीये, फक्त हे मला दाखवण्यासाठी करायचं आहे. विनायक म्हणत असतो, मग मी काय करू? सुपर्णा म्हणत असते की अरे अजून तो लिफाफा माझ्या हाती लागला नाही, ती आदिती उद्या शुद्धीवर आली, ते होम हवन केल्यानंतर ती तर वाचली आणि तू तर म्हणतोय तिनं मला पाहिलेलं आहे, मग काय करायचं असं सुपर्णाही विनायकला विचारत असते. विनायक इथे विचार करत असतो की पल्लवीला हे सगळे पुरावे लागलेले आहेत, हे आईला कळता कामा नये. इकडे सुपर्णा म्हणत असते, जर आदिती शुद्धीवर आली आणि तिनं तुझं नाव घेतलं तर सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल, मग काय करायचं आपण? विनायक इथे विचार करत असतो, मी तर ह्या घराबाहेर पडणार नाही, कारण मी ज्या कारणासाठी आलेलो आहे ती सगळी प्रॉपर्टी मला आणि फक्त मलाच पाहिजे, आई बाबांच्या सुद्धा घशामध्ये गेली नाही पाहिजे, त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. विनायक इथे खोटी आशा सुपर्णाला दाखवतो आणि म्हणत असतो, तुम्ही या सगळ्यांमध्ये अजिबात सापडणार नाही आणि मी सुद्धा यामध्ये अडकणार नाही याची व्यवस्था करतो. ज्या वेळेला तो रूमच्या बाहेर येतो त्यावेळेला शांतनू तिथे आलेला असतो. विनायक शांतनूला बघतो आणि म्हणत असतो, कुठे गेला होतास तू? आदिती काकू जवळ सुद्धा बसला नव्हतास. शांतनू सांगत असतो की मी मंदिरामध्ये गेलो होतो. विनायक म्हणत असतो, ठीक आहे, पण तुला मंदिरात जाऊन जरा रिलॅक्स वाटत असेल ना, तू जरा आदिती काकू जवळच राहा. आदिती काकूला तुमच्यापासून अजिबात दूर करू नका, तुम्ही त्यांचीच काळजी घ्या. कॉलेजची सगळी कामं मी, प्रदीप काका आणि बाबा बघू, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. शांतनू ठीक आहे म्हणतो आणि रूममध्ये येतो. इकडे पल्लवी ही रूममध्ये बसलेली असते. पल्लवी ही विचार करत असताना शांतनू तिथे आल्यामुळे पल्लवी खूप घाबरते. शांतनू आता म्हणत असतो, काय झालं आहे पल्लवी, तू एवढी घाबरत का उठलीस आणि काय झालं आहे का? पल्लवी आता इथे काहीच बोलत नाही आणि ती म्हणत असते, अहो मी जरा विचार करत होते ना, मी म्हणलं कोणीतरी आलं असेल म्हणून मी जरा घाबरले. शंतनू म्हणत असतो, ठीक आहे. पल्लवी आता शंतनूला पाणी देते आणि म्हणत असते की तुम्ही आईंजवळ गेला नाही का? त्यावर शंतनू म्हणत असतो, नाही गेलो, तू येतेस का? इथे पल्लवी विचार करत असते की मला असे पुरावे सोडून कुठेही जाता येणार नाही. आता ती लगेच पर्स हातात घेते आणि लगेच जायला निघते. शांतनू आता विचारत असतो, पल्लवी पर्स कशासाठी घेतलेली आहे? पल्लवी म्हणू लागते की भाजी आणायला जायचं आहे ना, मेघनाताईंबरोबर मी नंतर जाईल. शंतनू ठीक आहे म्हणतो. तर इकडे आता विनायकला खूप टेन्शन आलेलं असतं. विनायक आता इथे विचार करत असतो, पल्लवीच्या हातून ते पुरावं घेणं मला खूप महागात पडणार आहे, कारण पल्लवी खूप हुशार आहे. त्याचबरोबर आदिती काकूला अजिबात शुद्ध आली नाही पाहिजे. आदिती काकूचा चॅप्टर क्लोज करायला हवा आणि मला हे सेव्ह करण्यासाठी आता तो पेनड्राईव्ह काढतो आणि सुपर्णाच्या खोलीमध्ये जाऊन तो तिच्या पर्समध्ये ठेवतो. त्यानंतर शांतनू आणि पल्लवी दोघेही आदिती मॅडमकडे येतात. प्रभाकर तिथेच बसलेला असतो. शांतनू आता सिस्टरांना विचारत असतो, सिस्टर आईंची तब्येत कशी आहे? पहिल्यापेक्षा बेटर तर आहे ना? आणि ती शुद्धीवरती कधी येईल? सिस्टर सांगू लागतात की मोठ्या डॉक्टरांबरोबर माझं बोलणं झालेलं आहे आणि ती थोड्याच वेळात इथे व्हिजिटला येणार आहेत. मग आपण ठरवू की त्या कधी शुद्धीवर येतील. इथे आता शंतनू हा अदिती मॅडमच्या हाताला हात लावतो आणि रडू लागतो. प्रभाकर सर म्हणत असतात, अरे राजा किती काळजी करशील. तेवढ्यातच तिथे विभावरी येते आणि विभावरी म्हणत असते की बेशुद्ध असणाऱ्या माणसाला आपल्या माणसाची स्पर्शाची जाणीव कळते, त्यामुळे शांतनू तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्या आई लवकरच शुद्धीवरती येणार आहेत. मेघना आता पल्लवीला म्हणत असते, पल्लवी तू कुठे बाहेर निघाली आहेस का? पल्लवी आता इथे खूप गडबडून जाते, कारण तिनेच मगाशी सांगितलेलं असतं की मी आणि मेघना वहिनी ह्या बाजारामध्ये जाणार आहोत. पल्लवी आता म्हणत असते, मी म्हणलं भाजीला घेऊन यावं. शंतनू म्हणत असतो की तू कुठेही जाणार नाहीयेस, तू खोलीत जाऊन आराम कर. आता विभावरी आणि मेघना दोघीही पल्लवीला आराम करायला सांगतात. पल्लवी ठीक आहे असं म्हणते आणि तिथून निघून जाते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुपर्णाची पर्स ही बाहेर हॉलमध्ये असते. पल्लवी ती पर्स चेक करते तर तिला त्यामध्ये पेनड्राईव्ह सापडतो. पल्लवी आता तो पेनड्राईव्ह हा लॅपटॉपला जॉईन करून बघते तर तो व्हिडिओ त्यामध्ये असतो. पल्लवी तो व्हिडिओ बघते आणि खूप खुश झालेली असते. पप्पाचा फोटो ती हातामध्ये घेते आणि म्हणत असते, आता माझे सगळे मार्ग हे मोकळे झालेले आहेत. मोठ्या आईचा पर्दाफाश करण्यासाठी हीच मोठी संधी आहे. तर इकडे आता होम चालू असतो. होमामध्ये कांड्या टाकायच्या हे मोठी आई काम करत असते. तेवढ्यातच तिथे पल्लवी येते आणि सुपर्णाचा जोरात हात पकडते आणि मोठ्या आईला म्हणू लागते की माझ्यावरती जीवघेणा हल्ला असो किंवा आईंवरती असो, शांतनूच्या गाडीचे ब्रेक फेल करणं असो, हे सगळं तुम्ही केलेलं आहे. आता शांतनू म्हणत असतो, पल्लवी तू हे काय म्हणतेस? पल्लवी म्हणत असते की मोठ्या आईंचे सगळे कारनामे आता मी समोर आणणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.